Good morning मंडळी, मी तुमचा लाडका प्रणित गावडे स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलवर, त्याचं नाव आहे Chill With Panu. तर मंडळी आज डे टू आहे क्रिकेट मॅचचा. तर आता मी चाललो आहे जामखेलच्या ग्राउंडमध्ये. सगळे लोक आले आहेत, फोन केलेला मला, मी आंघोळ वगैरे करून निघालो आहे, कारण यायला किती वाजतील ते सांगता येत नाही, कारण पूर्ण दिवस मॅच असणार. फायनल पण आज होणार कम्प्लिटली. काल एक तिरंगा टीम वरती गेली, आज एक फायनल पण होणार. तर बघू आजचा दिवस कसा जातोय आणि मजा करू. आणि मी स्लीपर पण घेऊन चाललो आहे, कारण शूजने पूर्ण पाय असे आकडतात ना, जेव्हा मॅच नसेल तेव्हा स्लीपरवरती आपण जाऊ चिलमध्ये. तर चला निघतो मी, ग्राउंडवर जातो, बघू कोण कोण आले. Bye bye. So मंडळी आता प्रॅक्टिस चालू झाली आहे. प्रॅक्टिस झाली आधी बारा बारा बॉलची, त्यानंतर आता टुर्नामेंट खेळत आहेत, लीग मॅच खेळतात शंभर शंभर रुपयाची. चार टीम आहेत, तर जिंकेल त्याला चारशे रुपयांनी बॉल भेटणार. आणि दोन बॉल आहेत. पार्थ बघा आता उठून आलाय, म्हणजे कॅप्टन. खेळू आता आमची टीम, आमची मॅच यांच्याबरोबर, या टीमबरोबर आहे. पकडली पकडली पकडली, कॅच पकडली. खूप सारी इज्जत प्रेम. सो अरे सो मंडळी परत आता ग्राउंडचं हे चालू आहे.
दे तो कुशल तो मारते ना तिकडं होता.
हां, ग्राउंड परत साफ करतात, परत नवीन पिचमध्ये. आज संडे, आज लोकलचे मॅच आहेत, इकडच्या टीम आहेत, आमच्या त्यामध्येच मॅच आहे. नवीन जर्सी घालायची अजून, आता किट भेटलं आहे जर्सी वगैरे, तर ते घालू थोड्या वेळात. आता पहिली मॅच आहे क्रेझी विरुद्ध गुज्जू वॉरियर. क्रेझी पण आपली टीम आहे, गुज्जू पण आपली टीम आहे, सगळे आपले टीम आहेत. आता बघू टॉस उडवायला चालले जातात ते लोक इथे ग्राउंडच्या इथे. तू इंटरव्ह्यू आहे घेतो,
पण आहे डीजे.
नाही नाही, कसं अरेंजमेंट कसं वाटलं विचार?
इंटरव्ह्यू. अरेंजमेंट कसा वाटला मॅचचा, टुर्नामेंटचा?
चांगलं एकदम बरंच.
चांगला. आणि अजून हा ठाण्यातले उत्कृष्ट अंपायर आहेत, वॉर्डचे नावाजलेले अंपायर आहेत ते, डान्स पण करतात ते.
उत्कृष्ट अंपायर आहेत ठाण्याचे वॉर्डचे. डान्सिंग.
हा बघा मंडळी दोन्ही टीम आलेत, क्रेझी आणि गुज्जू वॉरियर्सचे. पूजा टॉस उडवायला आलाय,
मी मागतो असं येऊ का?
लपवून
कापा.
छापाला. क्रेझी जिंकली टॉस.
हे व्हिडिओवर सांगा.
काय पाहिजे, Batting bowling?
Fielding fielding.
Fielding. Okay, क्रेझीने fielding घेतली. तुम्हाला काय पाहिजे होतं?
आम्हाला पण फिल्डिंगच पाहिजे होती.
ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे, नंतर तुम्हाला
अरे टार्गेट बिर्गेट विचार पर्यंत करणार काय?
पिच रिपोर्ट
पिच रिपोर्ट त्यांचाच आहे.
त्यांचाच पिच आहे, त्यांच्याकडे पिच रिपोर्ट घेतो. चला आता क्रेझी जिंकलेली आहे टॉस, पहिली फिल्डिंग घेतली आहे, गुज्जू वॉरियर्सची बॅटिंग आहे. बघू आता
खतरनाक क्या बिला हे सांगा आता मग.
मग भाई कंटेंट भेटेल ना मला. हा बघा, याला बोलतात मेहनत भाई, पोरांची मेहनत वेगळी मेहनत असते.
चला दोन दोन जणांनी जाऊन चेंज करू ना, सगळे एकत्र जाऊ नका.
माझी मी जर्सी डिक्की ठेवली, जर्सी घालणार लगेच.
आपापला जर्सा गाडीतून घेऊन यायची.
येस. बघा मंडळी, आता गुजू वॉरियर्सचे दोन प्लेअर गेलेत, विनायक आणि नयनभाई.
आमची टीम घे ना, हे आमची टीम घे.
मला वाटलं नयन आपे इथे गुजू वॉरियर्सची पूर्ण टीम बसली डगआउट मध्ये. रोयाबाई पण इथे, नयनभाई पण आहे, तेजस आणि विनायक गेले बॅटिंगला. आणि बॉलिंगला बॉलिंगला कोण आहे? हा विकास आहे बॉलिंगला.
त्याची मॅच सध्या एकदम अ, जबरदस्त मॅच चालू आहे.
पहिल्या ओव्हरच्या अखेरीस रन किती झाले?
दहा रन झाले, सहा बॉल दहा.
सांग
आणि आता ट्वेंटी फोर रन्स रिक्वायर्ड आहेत. Sorry, twenty four required twenty four runs required आहेत अजून.
अठरा बॉलमध्ये
अठरा बॉल चोवीस होऊ शकतो. तसे आता धडाडीचे आमचे one down Pankaj More होता.
one down player.
आता बघा, ते रेडीच आहे. तुम्ही त्यांच्याकडे कॅमेरा करू शकता.
येस.
ते सध्या
तुमचा गेम प्लॅन काय असणार? तुम्ही कसे खेळणार तिथे जाऊन?
आमचा गेम प्लॅन काय आहे, आम्ही जिंकायच्या हिशोबाने आलेलो आहे आणि सध्या तरी सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे. आता बघू, let see, hope for the best.
To डाऊनला हा जाणार आहे रोहन. रोहन, तुझा गेम प्लॅन काय असणार आहे?
मी सहा बॉल दहाच्याच मॅच खेळतो. अशा छोट्या एक दोन रनच्या मॅच नाही खेळत. सहा बॉल दहा, सहा बॉल बारा.
सहा बॉल दहाला डायरेक्ट
हा डिलीट कर.
<laughs>
Cut cut.
नाही नाही, ही मॅच एकदम रोमांचक मॅच होणार. तुम्ही मॅच बघा तुम्ही. अठरा बॉल चोवीस इम्पॉसिबल नाही, बट थोडेसे एफर्ट्स टाकले की डेफिनेटली आपण ते मॅच येऊन जाणार आपल्याकडे.
व्हिडिओ भारी मागे ब्लर होतो रे फोनला इज्जत.
Thank you.
त्याची मार्क गौतम. सुंदर असा चेंडू उडवलेला आहे हवेत आणि झेल बाद झालेला आहे केदार. दोन चेंडू अखेरीस नऊ धावा झालेले आहेत. आता नवीन बॅट्समन विकासदा चाललेला आहे स्ट्राईकवर. साहिल राऊत चे कॅप्टन इथे झालेले आहेत, हर्षल पाडेकर आणि नितूबाई. टॉस कोण उडवणार? टॉस कुठे? टॉस बॉल दिलेला आणि छापा आलेला आहे. वर्तक पॅकर टॉस जिंकलेली आहे. लवकरात लवकर तुमचा अच्छा बॉलिंग घेतलेली आहे वर्तक पॅकर संघाने. गुजू वॉरियर्सची बॅटिंग आहे. जे
बेस्ट ऑफ लक दाद्या, बेस्ट ऑफ लक दाद्या, बेस्ट ऑफ लक
दादाचे फॅन त्यांना बेस्ट ऑफ लक देत आहेत.
दाद्या. रोहित शर्मा
दाद्या आणि सागर
दाद्या, बेस्ट ऑफ लक.
दोन्ही बॅट्समॅन निघालेले आहेत वर्तक पॅकर संघाचे. निखिल साईड हो ना. मंडळी, एक बॉल पाच रन पाहिजेत, म्हणजे कन्फर्म सहाच मारायचं आहे, टाय तर नाही होणार. एक बॉल सहा रन पाहिजे. निखिल भडंगे स्ट्रायकर, विनायक बॉलिंग टाकतोय. बघू आता हे लोक दोन मॅच जिंकतील, म्हणजे मग डायरेक्ट हे लोक सेमीफायनलला जातील. काल एक फायनलला टीम आली आहे तिरंगा, आणि आज एक येणार ना, तर जे सेमीफायनल खेळणार त्यांच्यामध्ये ही एक टीम असणार आणि पुढच्या चारमधून एक टीम येणार असं आहे. तर आता बघूया दोघांमधून कोण जिंकते. निखिल भडंगे सिक्स मारतोय का मग विनायक डॉट काढतोय या फिर दुसरा काय रन देतोय.
शेवटचा बॉल,
निखिल पळून पळून थकलेला आहे खूप.
एक बॉल पाच रनची आवश्यकता व्हॉट्सअप पॅकर्स यांना.
ऑफ साईडला इथे दोन प्लेअर लावलेत, वा एक ऑरेंज तो एक व्हाईटवाला. विनायक बॉलिंग टाकतोय, मी मारलेला आहे. सहा मारला, सहा मारला, सहा मारला, सहा मारला. कडक कडक या, शॉर्ट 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 शॉर्ट. एक बॉल पाचला सहा मारला भेंडी. मॅच जिंकली, वन साईड जिंकली. सहा सहा भाई, परत परत सहा मारला यांनी.
आपण थोडा थोडा घोषित करूया, कारण नक्कीच ही मॅच खूप चांगली होती.
<laughs> मी बोललेलो बेस्ट बॅट्समॅन द्या त्यालाच परत. मॅन ऑफ the match बोललेलो, परत द्या.
सेमीफायनल मध्ये
होतो ना तोच ना. आपण एक मॅच जिंकल्यावर एंट्री कॉम्प्रो करतो ना, सेम हिशोब हाच आहे इथे पण. दहा मध्ये कोणाला ते करतील ना.
पण हे त्यांना कोण सांगणार? दादा त्यांना.
देव देव.
सोमदादा बॉलिंगला आलाय.
फुलटॉस बॉल
कॅच पकडली आहे इकडं. पोलाद आउट झालाय.
मारण्याचा प्रयत्न होता, चांगलाच मारला होता फटका, पण हवेत बॉल. कुणाल यांच्याकडनं उत्कृष्ट अशी कॅच मिड विकेटवरती आणि छोटासा चेंडू निश्चित झाला आहे.
हट पपीदा इकडं, हट, कॅच पकडली पप्पीदाची.
हर्षल हौलर यांची कॅच, उत्कृष्ट अशी कॅच हौलर यांची.
हा इकडं सिक्स आहे, सिक्स आहे. आई शपथशी.
एक हात टाकून मॅच नक्कीच त्यांनी खिशात टाकली. कुणाल यांची पहिली हॅट्रिक. हर्षल चौधरी उत्कृष्ट.
फटका होता इकडे, पण डायरेक्ट हातात कॅच प्रसाद यांच्या.
हे फायनलचा सामना, कॅन्डी बॉलिंग टाकतोय. सहा चेंडू पाच धावा पाहिजेत. अपोजिटला आहे तिरंगा स्पोर्ट्स, कालची जी फायनलला आलेली टीम, आणि Sai eleven. बघू आता कोण जिंकते.
शेवटची
शेवटच्या शेवटची ओव्हर फायनलची.
शेवटचं षटक घेऊन येत आहे हर्षल चंदनशिवे, फ्युचर कॅन्डी.
चला आपण समोरून बघू. बघा, रावसाहेब फाउंडेशन चषक दोन हजार पंचवीस, नवा आदर्श मित्रमंडळ आयोजित.
बॅटिंगला असतील कॅन्डीजी.
भारी आयोजक केलेलं, मस्त मजा आली खूप. जेवलो वगैरे. आता कॅन्डी बॉलिंग टाकतोय, बघू कोण जिंकते.
पहिला बॉल जर फुलटॉस टाकला तर एक
शेवटची ओव्हर आहे, कॅन्डी ओव्हर टाकते. काय वाटतं कोण जिंकणार? कॅन्डी काढेल मॅच.
बघूया आता कॅन्डी काय करतोय. डेड बॉल टाकलाय, परत एक डेड टाकला तर नो बॉल होईल आणि भरोसा आहे कॅन्डीवर, नो टाकू शकतो, नो टाकू शकतो.
किती पाहिजे रे, किती पाहिजे? हा, पाच बॉल पाच पाहिजे, पाच बॉल पाच.
पाच बॉल पाच काढू शकतो कॅन्डी मॅच,
पाच बॉल पाच
कॅन्डी
आणि हा एज ची बॅटिंगची काढ घेऊन वन डी
वन डी जिंकली यार कॅन्डी.
काढू शकतो.
आणि इथे प्रणित गावडे अं, अलंकारचं मनोगत व्यक्त करताना कॅन्डीच्या बॉलिंगवरती नक्कीच.
समालोचक सचिन सावंत.
चार बॉल चार रन. मॅचचं लाईव्ह प्रक्षेपण. खोलवर टप्पा आणि हा उ- उडवलेला बॉल आहे. सचिन सालेकर बॉलच्या खाली आणि कॅच.
फायनलचा सामना आणि गर्दी बघा मित्रांनो, केवढी गर्दी आहे. तिरंगा वर्सेस Sai eleven वर्तकनगर.
दोन बॉल बारा रनची आवश्यकता तिरंगा स्पोर्ट्सला जिंकण्याची.
ज्यांनी आम्हाला क्वार्टर फायनलमध्ये हरवलं ते लोक आता फायनल खेळत आहेत तिरंगाच्या विरुद्ध.
फुल संघ
आणि बघ, इथे पण गर्दी आहे स्टेजच्या जवळ आणि पूर्ण ग्राउंड भरलाय. मागे पण गर्दी आहे, इथे रस्त्यावर पण गर्दी, वरती पण गर्दी.
प्रणित
अटीतटीचा सामना.
युट्यूब लाईव्ह प्रणित तिकडून आपली व्हिडिओ काढताना उद्या त्यांच्या लाईव्ह वरती. आणि आज नक्कीच तिरंगा आणि जिंकल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि तुमचे पाचशे रुपये.
कॅप्टनला पण विचारूया त्यांचं मनोगत काय. मॅच फायनल पर्यंत पोहोचले होते तर त्यांना कसं वाटते आपण विचारूया. हर्षल, कृपया करून. तर आपण हर्षलला विचारूया की पहिलाच सीझन आहे, पहिलीच नवीन टीम आहे यावर्षीची Sai eleven, पहिल्याच पहिलीच टुर्नामेंट होती आणि फायनल पर्यंत पोहोचून त्यांना कसं वाटतंय, त्यांचं काय मनोगत आहे बघूया.
मी दोनच शब्द बोलू शकतो. कोयला काला है, चट्टानों ने पाला है, अंदर काला बाहर काला, पर सच्चा है साला.
जिंदा.
नक्कीच, thank you thank you Harshal. यांनी एका गाण्यामध्ये त्यांचं मनोगत व्यक्त केलंय. तर आपण फायनल टीमला विचारूया, त्यांना त्यांचं मनोगत व्यक्त करतील निलेश. त्यांना विचारूया कसं वाटलं. कालपासून ते खूप मॅच खेळले, फायनलपर्यंत पोहोचले. आज फायनलची मॅच होती, एक बॉल एक बॉल होता आणि त्यांनी ती करून दाखवली, मॅच फायनल जिंकून दाखवली. तर बघूया निलेश आला, आपण विचारून. निलेश, कसं वाटतं तुला?
अ, रावसाहेब फाउंडेशन आयोजित खूप छान अशी ही टुर्नामेंट या ग्राउंडवर आयोजित केली. या आधी पण खूप साऱ्या टुर्नामेंट या ग्राउंडवर झाल्या, पण आजच्या या टुर्नामेंटचं आकर्षण होतं ती म्हणजे ट्रॉफी. जेव्हा काल आम्ही या ग्राउंडवर आलो तेव्हाच ठरवलं होतं की एक नंबरची ट्रॉफी उचलायची म्हणून, आणि त्याच प्रकारे फायनलची मॅच पण झाली. एक बॉल एक मॅच जेव्हा झाली तेव्हा नाविक आणि शिवांग दोघे पण यंग प्लेअर होते. खूप छान असा त्यांनी खेळ केला. बॉलिंगनी पण शिवांगनी पण छान अशी बॉलिंग टाकली आणि शेवटी तिरंगाचा विजय झाला. खूप छान वाटलं. असंच मी तिरंगा स्पोर्ट्स क्लबला हे एक सं मॅसेज देईल की प्रॅक्टिस करत राहा, विजय तुमच्याकडे ॲटोमॅटिकली येत राहतील.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. आपण एक बॉल एक काढलेला होता आणि स्ट्राईकला होता आपला सूरज होता आणि खाली
सूरज सूरज होता, सूरज. नॉन स्ट्राईकला शिवान.
नॉन नॉन स्ट्राईकला शिवांग होता. बघूया त्यांना विचार, त्यांच्या मनात काय होतं एक बॉल एक असताना, किती भीती होती की मॅच आपण जिंकू हारू, त्यांचा मनोगत बघूया आपण. काय वाटतं तुम्हाला?
एक बॉल एकला जेव्हा मॅच आलेली तेव्हा मी सूरजला पूर्ण कॉन्फिडन्स देत होता की भाई आपण करून होईल आपल्याकडून. आपण खूप सकाळपासून खूप मेहनत करत होतो, त्यांनी ट्रॉफी पण खूप चांगली होती आणि मॅच एक असं ठिकाणी होती की मॅच आपल्या हातांकडून गेलेली, पण ते प्रयास केला आम्ही परत आमच्या आणि बॉलरच्या पण सहयोग आला, एक वाईड आणि एक प्लस पण आला, त्यामध्ये आम्ही मॅचमध्ये आलो. मग नंतर सहा बॉल सहा पाहिजे होता, मग त्यानंतर पांडेदादा आऊट झाला. मग नंतर आमच्याकडे आमच्याकडेच मॅच हात जात होती. मग तिकडे सूरज आणि माझ्या आमच्या चांगला पार्टनरशिप झाली, दोन रन बॉल दोन आले, मग एक बॉल एक आले, दोन बॉल दोनला आलेला मॅच. मग सिंगल आला तिकडे, मग एक बॉल एकला सूरज आला. सूरज बोलता मैं बना दूंगा, तू टेंशन मत ले, खाली तू रन भाग. अरे इसके वजह से हम लोग ये मॅच जीत गए. क्लॅप करो सूरज.
नक्कीच नक्कीच, तिरंगा स्पोर्ट्समध्ये सगळे चांगले खेळतात. एक बॉल एक मॅच होती, ही फायनल तिरंगा स्पोर्ट्सने जिंकली.
चला आता आपण जाऊ. सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले, मजा आली खूप
धन्यवाद प्रणीत.
पोलार्ड दादा, पोलार्ड पोलार्ड बेस्ट कॅच.
ब्लॉग बनवून बनवून. पोलाड पोलाडनी काय धरले.
नक्कीच प्रणीत यांचा यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळे करा.
लाईक करा, शेअर करा. तर आता इथे टाटा बाय बाय करूया, आता ब्लॉग एंड करूया.
आणि आपण आता येस ब्लॉग एंड करूया.
गाईज, जर ब्लॉग आवडला असेल क्रिकेटचा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चिल करा सगळ्यांनी. Bye bye. असा आजचा क्रिकेटचा ब्लॉग होता. आमची टुर्नामेंट होती, झाली आहे चांगली, पार पाडली आहे टुर्नामेंट, मजा आली सगळ्यांनी. काल पण झाली, आज पण झाली, दोन्ही वेगळे वेगळे पार्ट नाही तर दोन्ही एकत्र बनवेल मी. अं, ते एडिट करताना बघू किती मिनिटाचा बनतंय, तसं एडिट करू आपण. चला बनव. Bye bye, tata, see you, good bye, chill.